आज आपण कोणीही बनवू शकेल एवढ्या सोप्या पद्धतीने तिळाची वडी बनवणार आहोत. त्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला तीळ घेऊन त्याला कमी फ्लेमवरती सतत हलवत छान खमंग असं भाजून घ्यायचे. शक्यतो बिना पॉलिशचे तीळ वापरायचे. तीळ चांगले भाजून झाले की काढून गार व्हायला ठेवायचे आणि यामध्ये आपल्याला शेंगदाणेही चांगले खरपूस असे भाजून घ्यायचे. याच पद्धतीने थोडंसं खोबरं देखील हलकंसं सोनेरी रंगावर येईपर्यंत भाजून घ्यायचे. तीळ पूर्णपणे गार झाले की मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचे, त्यामध्ये शेंगदाणे घालायचे आणि हे दोन्ही एकत्र आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचे. आता एका बाउलमध्ये मी काढून घेते. यामध्ये आपण जे भाजून घेतलेलं खोबरं आहे ते घालूयात. आवडत असेल तर वेलची पावडर घालायची आणि मिक्स करून बाजूला ठेवायचे. आता गॅसवरती एक कढई ठेवून त्यामध्ये बारीक चिरलेला गूळ घालायचा, थोडंसं पाणी घालायचं आणि आपल्याला गूळ फक्त मेल्ट करून घ्यायचा आहे. गूळ अशा पद्धतीने मेल्ट झाला की यामध्ये थोडंसं तूप घालायचं, मिक्स करायचं. तूप घातल्यामुळे वडी छान मऊसूत होते आणि चवीलाही चांगली लागते. गूळ पूर्णपणे मेल्ट झाला आणि त्याला हलकेसे बबल्स यायला लागले की गॅस बंद करायचा. यामध्ये बारीक करून घेतलेलं तीळ शेंगदाण्याचं कूट घालायचे, मिक्स करायचं आणि पटकन तूप लावलेल्या ताटामध्ये घेऊन आपल्याला त्याला थापून घ्यायचं. आवडत असतील तर वरतून अशा पद्धतीने थोडे तीळ लावायचे. याला व्यवस्थित एकसारखं थापायचं आणि 5 मिनटं गार व्हायला ठेवायचं. हलकंसं कोमट असताना अशा पद्धतीने याच्या वड्या पाडून घ्यायच्या. तर बघू शकता अगदी सोप्या पद्धतीने खुसखुशीत अशी आपली तिळाची वडी तयार आहे.